नमस्कार, Cuisine Flavour या माझ्या मराठी चॅनलवरती तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. हॉटेल सारख्या रेड ग्रेव्हीचा मसाला कसा बनवायचा ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी येथे घेतले आहे चार मीडियम साईजचे कांदे व तीन मीडियम साईजचे टोमॅटो. हे कांदे मी पातळ असे चिरून घेतले. त्यानंतर कढईमध्ये थोडेसे तेल घेतले व एक चमचा जिरे टाकून हा कांदा थोडासा परतून घेतला आहे. कांदा थोडासा परतल्यानंतर त्यामध्ये चिरलेला टोमॅटो मी घालून घेतला आहे. कांदा व टोमॅटो परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी आलं लसूण घालून घेतले. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे खडे मसाले मी घेतले आहे. त्यामध्ये एक मोठी वेलची, तीन ते चार लवंगा, तीन ते चार मिरे, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घालून घेतला आहे. त्यानंतर हे सर्व पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेतले आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी सतत हलवून हा मसाला व्यवस्थित परतून घेतला. त्यानंतर थोडेसे मीठ टाकून झाकण ठेवून हा मसाला पाच ते सात मिनिटांसाठी व्यवस्थित वाफवून घेतला आहे. मीठ टाकून झाकण ठेवल्यामुळे आपले टोमॅटो लवकर शिजण्यास मदत होते. मसाल्याला कलर येण्यासाठी मी अर्ध्या तासासाठी सात ते आठ बेडकी मिरची कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, ती मी या मसाल्यामध्ये टाकून झाकण ठेवून एक दोन मिनिटांसाठी पुन्हा एकदा वाफवून घेत आहे. अशा प्रकारे हा मसाला टोटल सात ते आठ मिनिटांसाठी मी व्यवस्थित असा परतून घेतला आहे. आता मसाला व्यवस्थित परतून झाला आहे. त्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी हा व्यवस्थित असा थंड करून घ्यायचा आहे. मसाला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला तो मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे. गरम असताना जर बारीक केला तर आपल्या मसाल्याचा कलर बदलू शकतो. मसाला बारीक करताना आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. आवश्यकता असेल तर अगदी थोडेसे पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर कोथिंबीरीचे देठ मी यामध्ये घालून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याला किती मस्त असा कलर आलेला आहे. त्यानंतर कढईमध्ये थोडेसे तेल टाकून वाटलेला मसाला यामध्ये व्यवस्थित असा तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटं सतत हलवून त्यानंतर झाकण ठेवून पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटांसाठी वाफ घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मसाल्याला मस्त तेल सुटले आहे व मसाल्याला कलरही खूप छान आलेला आहे. त्यानंतर ताटलीत काढून हा अर्धा तासासाठी रूम टेम्परेचरवर थंड होऊन द्यायचा आहे. पूर्णपणे थंड झालेला हा मसाला एअर टाईट डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये तुम्ही आरामशीर पंधरा दिवसांसाठी स्टोअर करू शकता. तुम्हाला जर माझ्या ह्या रेड ग्रेव्हीच्या मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन माझ्या दुसऱ्याही रेसिपी पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.